सोलापूर लोकसभा अनेक मुद्द्यांनी गाजली, अनेक राजकीय सभांनी गाजली. सोलापूरमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, त्याचबरोबर राहुल गांधी यांच्या सभा झाल्या. सोलापूरमधून काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे तर भारतीय जनता पार्टीकडून आमदार राम सातपुते हे निवडणुकीच्या रिंगणात होते. दोन्हीही तरुण आमदार होते. सुरुवातीपासूनच पत्र लिहिण्यापासून ते अनेक आरोप प्रत्यारोप या निवडणुकीच्या रिंगणामध्ये झाले आणि काल मतमोजणी झाली, निकाल लागला आणि यामधून praniti shinde यांनी त्या ठिकाणाहून घवघवीत असं यश संपादन केलं. आपण जर 2009 पासून जर पाहिलं तर सुशीलकुमार शिंदे, माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे 2009 साली सोलापूर लोकसभा मतदारसंघातून निवडून आले होते. त्यानंतर 2014 साली देशभरात मोदींची लाट होती, त्यावेळेस त्यांचा ॲडव्होकेट शरद बनसोडे यांनी पराभव केला. त्यानंतर 2019 साली स्वामी जय सिद्धेश्वर महास्वामी हे भाजपचे उमेदवार होते, त्यांनी दुसऱ्यांदा सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव केला. त्यामुळं शिंदे कुटुंबासाठी अतिशय ही निवडणूक भावनिक होती आणि जिंकणं हे त्यांच्यासाठी महत्त्वाचं होतं. आपल्या वडिलाच्या पराभवाचा जो वचपा आहे ती काढण्याची संधी प्रणिती शिंदेंना होती आणि ते त्यांनी या निवडणुकीतून सिद्ध करून दाखवलं. आपण जर पाहिलं तर या निवडणुकीमध्ये praniti shinde आणि राम सातपुते यांना कोणत्या कोणत्या भागातून किती मतं पडले आहेत ते पाहूयात. त्याचबरोबर सोलापूर लोकसभेमध्ये ट्रिपल M फॅक्टर हा चालला, हा ट्रिपल M फॅक्टर नक्की काय आहे तो देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी नितीन, तुम्ही पाहत आहात Mumbai Tak. तर आपण सोलापूर लोकसभा मतदारसंघाची जर संपूर्ण भौगोलिक आणि राजकीय जर परिस्थिती पाहिली तर हा मतदारसंघ जो आहे तो बहुभाषिक मतदारसंघ आहे. या ठिकाणी तेलुगू भाषिक लोक आहेत, त्याचबरोबर लिंगायत समाज आहे, मराठा समाज मोठ्या प्रमाणावरती आहे, मुस्लिम समाज आहेत, दलित समाज आहे, सर्व जाती धर्माची लोकं या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये राहतात. आणि यामध्ये 6 विधानसभा आहेत, त्यामध्ये अक्कलकोट आहे, सोलापूर मध्य आहे, दक्षिण उत्तर आहे, त्याचबरोबर मोहोळ विधानसभा आहे आणि पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघ. या 6 विधानसभा या सोलापूरमध्ये येतात. त्यामुळं राजकीयदृष्ट्या जर पाहिलं तर praniti shinde ह्या एकट्या त्या ठिकाणी आमदार होत्या आणि त्यांची जी मदार होती ती पूर्णपणे जनतेवरती होती, मतदारांवरती होती आणि छोट्या मोठ्या सच्च्या कार्यकर्त्यांवरती होती. सोलापूर लोकसभेमधील ज्या विधानसभा आहेत त्याची सुरुवात जी आहे ती आपण मोहोळपासून करूया. मोहोळमध्ये अजित पवार गटाचे आमदार यशवंत माने आहेत. त्या ठिकाणाहून सर्वाधिक मताधिक्य हे praniti shinde यांना मिळालेलं आहे, ते म्हणजे 1,28,289 मतं ही praniti shinde यांना मिळालेली आहेत. तर राम सातपुते यांना 65,137 मतं मिळाली आहेत.
63,152 एवढं मताधिक्य हे आमदार praniti shinde यांना मिळालं आहे. तर दुसरा जो मतदारसंघ आहे शहर उत्तर, तिथून 71,454 मतं प्रणिती शिंदेंना मिळाले आहेत, तर 1,07,381 मतं राम सातपुतेंना मिळाले आहेत. या ठिकाणी 35,927 मताधिक्य हे राम सातपुतेंना मिळालं आहे. तर मध्यमधून स्वतः आमदार praniti shinde आहेत. प्रणिती शिंदेंना मध्यमधून 90,468 मतं मिळालेत, तर राम सातपुते यांना 89,672 मतं मिळाले आहेत. praniti shinde यांना अवघड 796 एवढं मताधिक्य या ठिकाणी मिळालं आहे. खरं तर स्वतः आमदार praniti shinde या मध्यमधून आहेत, त्यांना त्या ठिकाणाहून जास्त मताधिक्य मिळणं अपेक्षित होतं, मात्र तसं त्या ठिकाणी झालेलं दिसत नाही. तर अक्कलकोटमधून आपण सुरुवातीपासूनच जे विश्लेषण केलं होतं, आमदार सचिन कल्याण शेट्टी हे अक्कलकोटचे भाजपचे आमदार आहेत आणि त्या ठिकाणाहून राम सातपुते यांना चांगल्या पद्धतीचं मताधिक्य मिळेल असं आपण म्हटलं होतं, मात्र 9,227 97 एवढं मताधिक्य राम सातपुतेंना मिळालं आहे. त्या ठिकाणाहून praniti shinde यांना 97,954 एवढी मतं मिळाले, तर 1,07,251 मतं ही राम सातपुतेंना मिळालेली आहेत. तर सोलापूर दक्षिणमधून 1,54,074 मतं हे praniti shinde यांना मिळाले आहेत, तर 96,038 एवढी मतं राम सातपुतेंना मिळाली आहेत. या ठिकाणी आपण पाहतोय की praniti shinde यांना दक्षिणमधून 9,436 एवढं मताधिक्य मिळालं आहे. तर पंढरपूरमधून देखील विक्रमी मताधिक्य हे praniti shinde यांना मिळालं आहे. जवळपास या ठिकाणी 45,420 एवढं मताधिक्य पंढरपूर मंगळवेढामधून praniti shinde यांना मिळालं आहे. त्या ठिकाणी आपण पाहतोय की 1,24,711 मतं हे praniti shinde यांना मिळालेत, तर 79,291 मतं राम सातपुते यांना मिळाले आहेत. आपण सर्व जर मतांची जर बेरीज केली तर जवळपास praniti shinde यांना 7,20,225 एवढी मतं मिळाली, तर राम सातपुते यांना 5,46,028 एवढी मतं मिळाली आहेत. यामध्ये आपण जवळपास 75,000 आमदार praniti shinde यांचा विजय झालेला आहे. आणि या सर्व 6 मतदारसंघामध्ये पंढरपूर, मंगळवेढा आणि मोहोळ मतदारसंघानं भरघोस असं मताधिक्य आमदार praniti shinde यांना दिले. आता यामध्ये प्रामुख्यानं आपण जर सोलापूर लोकसभेमध्ये जर पाहिलं तर गेल्या 19च्या निवडणुकीमध्ये बहुजन वंचित आघाडीकडून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर उभारले होते. त्यांनी 1,70,000 मतं मिळवली होती. ते यावेळेस नव्हते, त्यांचे उमेदवार होते, त्यांनी देखील माघार घेतली, त्यामुळं ते मताधिक्य praniti shinde यांना वाढले. आणि प्रामुख्यानं आपण जो ट्रिपल M फॅक्टरचा जो उल्लेख केला तो काय आहे तो आपण आता पाहणार आहोत. ट्रिपल M फॅक्टर म्हणजेच मराठा मतं, मुस्लिम मतं आणि मागासवर्गीय मतं या तिन्ही मतांचा praniti shinde यांना भरघोस या ठिकाणी मताधिक्य झालेलं आहे. त्यामध्ये आपण जर प्रामुख्यानं जर पाहिलं तर यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा होता. जरांगे पाटील यांना जे उठवलेलं जे वादळ होतं ते या ठिकाणी पूर्णपणे ज्या पद्धतीनं बीडमध्ये निकाल लागला. त्याच पद्धतीनं पंढरपूर, मंगळवेढा आणि मोहोळमध्ये इथं स्थानिक जर आमदार पाहिलं तर भाजपचे पंढरपूरमधून एक आजी आमदार आहेत तर एक माजी आमदार आहेत जे साखर कारखानदार आहेत. त्यामध्ये अभिजित पाटील देखील भाजपला सपोर्ट त्यांनी केला होता. शिवाजी सावंत जे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे बंधू आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी कारखाना आहे, त्यांचं प्राबल्य आहे. एवढं असताना देखील या ठिकाणी praniti shinde यांना पंढरपूर आणि मंगळवेढ्यामधून 45,000च्या वर मतं मिळाली. तर मोहोळमधून विक्रमी मताधिक्य हे प्रणिती शिंदेंना मिळालं आहे. त्या ठिकाणी आपण पाहतोय की उमेश पाटील जे अजित पवार गटाकडे आहेत, माजी आमदार राजन पाटील हे अजित पवार गटाकडे आहेत आणि विद्यमान आमदार यशवंत माने हे देखील अजित पवार गटाकडे आहेत. त्याचबरोबर प्रामुख्यानं मोहोळ विधानसभेमध्ये पुळूज गाव येतं आणि या पुळूज गावामध्ये खासदार धनंजय महाडिक यांचा कारखाना आहे, त्यांचं त्या ठिकाणी होम पिच आहे, त्यांचं ते गाव आहे. मात्र त्या ठिकाणाहून देखील praniti shinde यांना मोहोळ विधानसभेमध्ये जवळपास 65,000चं 63,000च्या आसपासचं मताधिक्य मिळालेलं आहे. आणि यामध्ये आपण जर पाहिलं तर तीन मुद्दे प्रामुख्यानं पुढे आले. एक म्हणजे मराठा आरक्षण, दुसरा म्हणजे भाजपनं जी 400 पारचा जो नारा दिला होता त्यामुळं संविधान बदलण्याची जी चर्चा राज्यभरात होती त्यामुळं अनेक ठिकाणी त्यांना फटका बसला आहे. तोच फटका पंढरपूर, मंगळवेढा आणि संपूर्ण सोलापूर लोकसभेमध्ये बसलेला आहे. त्यामुळं मागासवर्गीय समाजाची जी मतं आहेत यावेळेस बहुजन वंचित आघाडीचे एकतर उमेदवार नव्हते, त्यातच 400 पारचा नारा, संविधान बदलणं यामुळं ती मतं पूर्णपणे प्रणिती शिंदेकडे वळाली आहेत. तर तिसरा आहे तो म्हणजे मुस्लिम समाज. या ठिकाणी आपण पाहिले की राम सातपुते यांच्या उमेदवारी, त्याचबरोबर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची झालेली सभा, त्यामुळं मुस्लिम समाज अस्वस्थ होता आणि मुस्लिम समाजानं या ठिकाणची जी मताची टक्केवारी होती ती त्यांची वाढलेली आहे. आणि जो युवक मतदार आहे, नवीन मतदार आहे, त्याचबरोबर जे ज्येष्ठ नागरिक मतदार आहेत मुस्लिम, म्हणजे जास्तीत जास्त टक्का हा मुस्लिम समाजाचा देखील वाढला आणि त्याचा फायदा हा praniti shinde यांना थेट झाला. त्यामुळं आपण जर सोलापूर लोकसभेमध्ये जर पाहिलं तर ट्रिपल M factor हा या ठिकाणी महत्त्वाचा ठरलेला आहे. त्यामुळं praniti shinde यांना घवघवीत असं यश मिळालं. त्याचबरोबर आपण सोलापूरमधून, अक्कलकोटमधून आणि सोलापूर जो पंढरपूर, मंगळवेढा आणि मोहोळ सोडून जो भाग आहे यामध्ये जर पाहिलं तर धर्मराज काडादी यांनी praniti shinde यांच्या पाठीमागे आले होते. माजी आमदार आडम मास्तर होते, दिलीप माने होते, यांचा देखील praniti shinde यांना चांगला या मताधिक्य मिळवून देण्यामध्ये उपयोग झाला आहे. त्यामुळे प्रामुख्यानं आपण जर पाहिलं तर अक्कलकोट जर सोडला आणि दक्षिण सोलापूर जर सोडला, उत्तर सोलापूर जर सोडला तर praniti shinde यांना प्रत्येक ठिकाणाहून हे मताधिक्य मिळालेलं आहे आणि त्यामध्ये जवळपास 75,000 मतांनी praniti shinde यांचा विजय झालेला आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतंय नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.